नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार सरजी, अतिक युसुफ, राहणार करखेली, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड सरजी.
जिल्हा नांदेड.
हो सर.
आता आपण जो प्लॉट बघतोय तो पपईचा एकदम जबरदस्त सेटिंग झालेला प्लॉट आहे.
हां, 2 एकरचा प्लॉट आहे सरजी.
बरं, या आधीपासून तुम्ही पपई शेतीचा काय अनुभव आहे का आपल्याला?
आहे ना सर, मागच्या वर्षीपासून.
मागच्या वर्षीपासून.
हो सरजी.
बरं, काय अनुभव आहे पपईमध्ये? कुठल्या कुठल्या समस्या असतात प्रामुख्याने?
सगळ्यात प्रामुख्याने सरजी व्हायरस.
व्हायरसची समस्या.
हो सर, भरपूर प्रमाणात व्हायरसचीच असते.
खूप मोठ्या प्रमाणात व्हायरस येतो आणि एक वेळेस असं येते की शेतकऱ्यांना जेवढा खर्च केले तेवढं उत्पन्न सुद्धा मिळत नाही, बरोबर?
निघत नाही सर, निघत नाही व्हायरसमुळे सर.
नाही निघत आहे.
हो सर.
बरं, यावर्षी काय वेगळं वाटतंय तुमच्या प्लॉटमध्ये?
बघा ना सर, व्हायरसचं एक सुद्धा प्लॉट दिसत नाही सध्याला तर.
म्हणजे पूर्ण जे प्लॉट बघितला आपण वरतून तर एकदम ग्रीनरी दिसते आपल्याला आणि एक समान वाढ, सेटिंग वगैरे जर बघू शकतो आपण पूर्ण मागं.
ग्रीनरी पूर्ण. हो सर.
का बरं यावर्षी काय वेगळेपण आहे तुमच्या प्लॉटमध्ये?
आपण सॉईल चार्जर वापरतो ना सर.
याला सॉईल चार्जरचा वापर केलेला आहे, बरोबर?
हो सर, बेसल डोस, कृषी अमृत. हां, सुरुवातीपासून 2 डोस झाले सर आपले.
सुरुवातीपासून किती डोस झाले असतील? सुरुवातीपासून 2 डोस झालेत आणि बेसल डोसमध्ये कृषी अमृतचा वापर केलेला आहे, बरोबर?
हो. हां, कृषी अमृतचा वापर केलेला आहे आणि सॉईल चार्जर आपलं कंटिन्यू चालू असते.
रेग्युलरली सॉईल चार्जरचा वापर चालू आहे.
हो सर.
इतर शेतकऱ्यांचे प्लॉट जर असतील तुमच्या भागामध्ये, त्यांच्या प्लॉटच्या मध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय तफावत जाणवते?
बहुतेक सर व्हायरसचं जास्त प्रमाण आहे सर. आपल्या प्लॉटला व्हायरसच नाही सर, क्लीन आहे सर.
व्हायरसचं कुठल्याही प्रकारचा व्हायरस नाही.
हां हो सर.
बरं, एवढी पपईची साईज किंवा सेटिंग मिळते का?
कमी प्रमाणात असते सर त्याची, आपली भरपूर प्रमाणात आहे.
साईज पण कमी होते, बरोबर आहे.
हां सर.
भरपूर प्रमाणात मोठी साईज पण दिसते वजनाला. बरं, याची हार्वेस्टिंग किती झाले आतापर्यंत?
2 ते 3 झाले वाटते सर.
2 ते 3 हार्वेस्टिंग झालेत.
हो.
बरं, मार्केटमध्ये काही अनुभव तुम्हाला इतर पपई किंवा या प्लॉटमध्ये याचा rate?
Shining sir, shining.
Shining
शायनिंगमुळं आपल्याला मागणी जास्त आहे सर पपई.
म्हणजे याच्यावर जे लस्टर आहे आपण बघू शकतो, हे पूर्ण जे लस्टर आहे
शायनिंगमुळं आपल्या मालाला मागणी आहे सर.
हे आपण बघू शकतो पूर्ण असं हे फुल साईज. एक पपई नाही म्हटलं तरी 1.5-2 किलोची पुडीच, म्हणजे एवढी जबरदस्त क्वालिटी.
पुढीच सर, पुढे सर.
आणि हे झाड बघू शकतो आपण खाली झुकलंय पूर्ण वजन एवढी, आणि शेंड्यापर्यंत सेटिंग आहे त्याची. अजून पानंसुद्धा वरचे हिरवेगार दिसत आहेत, बरोबर आहे.
व्हायरस तर नाहीच सर आपल्या प्लॉटला.
आणि व्हायरस कुठल्याही प्रकारचा नाही,
क्लीन एक नंबर प्लॉट चालू आहे सर.
क्लीन आहे प्लॉट. धन्यवाद सर.
Okay sir.